पाचोरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक सध्या अपघाताच्या छायेत आहे. चौकातील सर्कलवर वाहन चालकांकडून वाहतूक नियमांची सर्रास पायमल्ली होत असून कधीही मोठा अपघात घडू शकतो अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. या ठिकाणी तातडीनं वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी अशी जोरदार मागणी होत आहे. हे दृश्य आहे पाचोरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं. शहरातील अत्यंत वर्दळीचा हा चौक असून दिवसेंदिवस येथे वाहतुकीचा ताण वाढत आहे. चौकातील वाहतूक, चुकीच्या दिशेनं येणारी वाहन, कट मारणाऱ्या दुचाकी, सर्कलवर आधीपासूनच असलेल्या वाहनांना प्राधान्य न देणं, चुकीच्या दिशेनं सर्कलमध्ये प्रवेश, इंडिकेटर न देता अचानक वळणं, तसेच भरधाव वेगानं वाहन चालवण्याचे प्रकार येथे सर्रास दिसून येतात. पादचारी रस्ता ओलांडताना विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांचा सर्वाधिक फटका पादचारी, विद्यार्थी आणि महिला, ज्येष्ठ नागरिकांना बसतोय. रस्ता ओलांडताना अनेकांना जीव मुठीत धरून चालावं लागत आहे. वाहतूक पोलीस नसलेला चौक, गोंधळलेली वाहतूक, चौकात ना वाहतूक सिग्नल ना कायमस्वरूपी वाहतूक पोलीस, यामुळं वाहन चालक मनमानी पद्धतीनं वाहने चालवत असल्याचं चित्र दिसत आहे. इथे रोज अपघात होण्याची परिस्थिती असते. मोठा अपघात होण्याआधी प्रशासनानं लक्ष द्यावं. वाहतूक पोलीस नेमले तर नियम मोडणाऱ्यांना आळा बसेल. नागरिकांकडून या चौकात वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक करावी. नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. जनजागृती फलक आणि दिशादर्शक चिन्ह लावण्यात यावी. लेन मार्किंग आणि स्पीड कंट्रोल लावण्यात यावेत. यासारख्या उपाययोजनांची मागणी होत आहे. अपघात झाल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा आधीच प्रतिबंधात्मक पावलं उचलणं गरजेचं आहे. पाचोरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रशासन कधी कारवाई करणार याकडं नागरिकांचं लक्ष लागलं आहे.